अगं बायको, आवर की लवकर, माझं तोंड काय बघते? आपल्याला जायचंय लवकर, उशीर व्हायला लागले. वाढ जेवायला वाढ मला लवकर पटकन.
हा देते देते जेवायला, थांबा.
अगे बायको, दे की लवकर जेवायला, मला उशीर व्हायला लागले.
धरा.
अगं पण मीठ कुठं आहे? मीठ लागत आहे मला.
अहो खाऊन तरी बघा, मीठची गरज पडेल का नाही.
अगं तुला माहिती आहे ना मला जेवताना मीठ लागते, जा बरं तू मीठ आण पटकन.
बर थांबा, आणते मीठ. मीठ लागतंय, ये घ्या मीठ.
अगं मीठ आणलंय खरं, पण कांदा आण ना. तुला माहित नाही का मला जेवताना कांदा लागतोय?
अहो आज एक दिवस कांदा नाही खाल्ला तर काय होईल?
प्रेम का पादुकोण माझ्या प्रेमात पडल.
प्रियंका चोपडा वेगळी हिरोईन आहे, दीपिका पादुकोण वेगळी हिरोईन आहे.
तुला हे विचारलं होतं का? जा कांदा आण.
हम्म आणते, ये घ्या कांदा.
हा आता बघ एक नंबर माझ्या होती. अगं पण लोणचीची फोडी? अगं तुला माहित नाही का मला जेवताना लोणच्याची फोडी लागते? जा पळ बरं, आण बरं लवकर.
आता लोणचं कशाला पाहिजे तुम्हाला?
त्याच्यावर बसून घोडा घोडा खेळायचंय, आण लवकर.
थांबा आणते.
हा आता कसं मजा येईल. मग ते पाणी कोण आणायचं? अगं तुला माहित नाही का मी जेवताना पाणी आणायचं?
किती त्रास देता हो तुम्ही.
अगं मग जेवताना पाणी लागतंय ना माणसाला.
बर आणते, ये घ्या.
अगं पण थोडं पापड भेटलं असतं तर बरं झालं असतं. तुला माहित नाही कधी कधी पापड बी लागत आहे मला.
चालले मी माझ्या माहेरी, वैताग आला नुसता तुमच्याशी.
अगं अगं थांब, जाऊ नको आता बघ तुला काय नाही मारणार, थांब.
जेवण कमी करायचं, हे दे ते दे, हे दे ते दे, ते कामच जास्त सांगायचं त्याच्यात.
अगं अगं जाऊ नको, तुला आता काय नाही म्हणणार, खायला जेवायला.
बर जाऊ द्या, जा जेवण करून घ्या.
बरोबर, जाऊ नको कुठं. अगं मग थोडी चटणी मिळाली असती तर लय भारी झालं असतं.
तुमच्या तर ना किती वैताग देता, किती किती.
बायको मारली.